नमस्कार मित्रांनो, आपल्या RTOnlien या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. यापूर्वी कधीही हा आनंद अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ताईंना मिळाला नाही, परंतु आता नक्कीच हे तुमच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारी गोष्ट आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना जी मदत केली गेली आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे नक्कीच शेवटपर्यंत माहिती बघायची आहे आणि चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अंगणवाडी सेविकांना सायकलींचं वाटप. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना इथे काय वाटप केलेलं आहे किंवा कशी मदत केली आहे ही संपूर्ण माहिती पाहून घेऊया. ही माहिती कामठी गावातून आली आहे आणि सकाळ न्यूजपेपरमध्ये ही अधिकृत माहिती प्रसिद्ध झाली आहे. 6 वर्षे वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षणाची ओढ लागावी, तसेच गरोदर माता व बालकांच्या कुपोषण निर्मूलनासाठी योग्य पूरक आहार पुरवण्याच्या मुख्य उद्देशाने एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प कामठी शहर अंतर्गत कामठी शहरात 91 अंगणवाड्या कार्यरत आहेत. या अंगणवाड्यांमध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांना त्यांच्या कामासाठी मदत करणे, तसेच त्यांच्या आरोग्याची काळजी घेत अंगणवाडी कामासाठी अधिक सक्षम होत त्यांना कामासाठी जाण्यास सोयीचे व्हावे या उद्देशाने कामठी शहरातील अंगणवाडी ताईंना गुरुवारी एकात्मिक बालविकास प्रकल्पातर्फे सायकल वितरित करण्यात आल्या आहेत. अंगणवाडी सेविकांच्या कामाचं महत्त्व. अंगणवाडी सेविका आपल्याला प्रत्येक गावात मदत करतात. सेविका असोत किंवा मदतनीस ताई असोत, त्यांची आपल्याला मदत होते. कोणतीही नवीन योजना असो किंवा आईची काळजी असो किंवा बाळाची काळजी असो, नक्कीच या अंगणवाडी ताई आपल्याला मदत करत असतात. म्हणूनच एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांना सायकल वितरण करण्यात आले आहे. याप्रसंगी सायकल प्राप्त केलेल्या समस्त अंगणवाडी ताईंच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. दरम्यान शासनाच्या वतीने वितरित करण्यात आलेल्या सायकली अंगणवाडी ताईंच्या कामासाठी आणि आरोग्यासाठी उपयुक्त ठरणार असून या योजनेमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करत समस्त अंगणवाडी ताईंनी शासनाचे तसेच एकात्मिक बाल विकास प्रकल्प कामठीचे आभार मानले. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येतील अंगणवाडी सेविका व मदतनीसमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. शासनाचा अभिनंदनीय निर्णय. ही अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण नक्कीच इथे अंगणवाडी ताई असोत किंवा मदतनीस असोत, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मदत करतात. गरोदर माता असो किंवा बालकांचे जे काही कुपोषण निर्मूलनासाठी योग्य प्रकारे आहाराचे सजेशन असो किंवा वेळोवेळी प्रत्येक घरात जाऊन मदत करणाऱ्या ह्या अंगणवाडी ताई किंवा ज्या मदतनीस ताई आहेत त्यासुद्धा आपल्याला प्रत्येक वेळेस मदत करत असतात. तर त्यांना सायकल वाटप करून नक्कीच इथे शासनाने मदत केली आहे व हा शासनाचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. अशाच या माहितीला नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आनंदाची बातमी आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला नोकरीची गरज असेल किंवा नवीन योजनेची माहिती पाहिजे असेल, त्या ग्रुपवरती लिंक असते, ती लिंक तुम्हाला डायरेक्ट मोबाईलपर्यंत पोहोचून जाते. त्यामुळे तुम्हाला सर्व महत्त्वाची माहिती आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.